नमस्कार, आम्ही आलो आहोत कोल्हापूरमधील छत्रपती शाहू महाराज राजवाडा पाहण्यासाठी. आत प्रवेश करण्यासाठी प्रौढ व्यक्तींना 40 व लहानांना 20 रुपये इतका दर आकारला जातो. राजवाडा पाहण्याची वेळ सकाळी 9:15 ते संध्याकाळी 5:30 अशी आहे. हा राजवाडा कोल्हापूर बसस्थानकापासून 3.5 किलोमीटर अंतरावर कसबा बावडा मार्गालगत आहे. राजवाड्याजवळ पोहोचताच आपल्याला करवीर संस्थानाचे शेवटचे छत्रपती मेजर जनरल शहाजी छत्रपती महाराज यांचा सुरेख पुतळा पाहायला मिळतो.
शाहू पैलेस बघायला चाललोय, पण आतमध्ये अलाउड नाही आहे व्हिडिओ, फक्त आपल्याला बाहेरच शूट करता येईल.
शाहू पॅलेसमध्ये तुमचं स्वागत आहे.
Thank you.
प्रवेशद्वारातून आत येताच भव्य दिव्य असा हा राजवाडा नजरेस पडतो. या राजवाड्याला न्यू पॅलेस म्हणून देखील ओळखले जाते. या राजवाड्यात छत्रपती शाहू संग्रहालय हे पर्यटकांसाठी सुरू केले आहे. या संग्रहालयात विविध प्रकारच्या ऐतिहासिक वास्तूंचे प्रदर्शन भरवले आहे. हा राजवाडा 1877 ते 1884 या कालखंडात बांधला गेला. काळ्या कातळ दगडांमध्ये भक्कम स्वरूपात बांधलेला हा ऐतिहासिक राजवाडा आजही चांगल्या स्थितीत पाहायला मिळतो. या राजवाड्यालगतच एक बाग आहे. या बागेला दगडी भिंतींचे व तारांचे कुंपण केले आहे. राजवाड्याच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर आपल्याला ऐतिहासिक प्राचीन तोफा पाहायला मिळतात. या तोफांचे चांगल्या प्रकारे जतन करून ठेवले आहे. राजवाड्यात प्रवेश करण्याआधी पादत्राणे काढावी लागतात. तसेच राजवाड्यातील संग्रहालयात फोटो व व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई असल्यामुळे मोबाईल फोन बंद करून आत प्रवेश मिळतो. आत प्रवेश केल्यानंतर राजवाड्याच्या तळमजल्यावर वस्तू संग्रहालय आहे. या संग्रहालयामध्ये विविध प्रकारचे कक्ष आहेत व त्याचप्रमाणे वस्तूंचे प्रदर्शन मांडले आहे. पहिल्या कक्षात राजेशाही कुटुंबाची वेशभूषा, दागिने, आसन, पलंग, बसण्यासाठीचे नक्षीकाम केलेले सोफे, वंश परंपरागत पाळणा, शाहू काळातील जुनी नाणी या प्रकारच्या वस्तू आहेत. पुढील कक्षात शाहू महाराजांनी शिकारीसाठी वापरलेल्या शेकडो विविध प्रकारच्या बंदुका तसेच शिकारीसाठीचे परिधान करण्याचे पोशाख आहेत.
पुढील खोलीत विविध प्राण्यांची शिंगे, पाय, नखे यांपासून बनवलेले टेबल, स्टँड इत्यादी प्रकारच्या वस्तू मांडलेल्या आहेत. पुढील कक्षेत शाहू महाराजांनी शिकार केलेल्या अस्वल, वाघ, हरिण, सिंह, भालू, जंगली म्हैस, बिबटे अशा असंख्य प्राण्यांवर रासायनिक प्रक्रिया करून त्याचे चांगल्या प्रकारे जतन करून ठेवले आहे. एका कक्षेमध्ये विविध तलवारी, भाले, तोफा, खंजीर, चाकू अशा अनेक प्रकारचे हत्यारं पाहायला मिळतात. राजवाड्यातील एक कक्ष शाहू महाराजांच्या काळातील दुर्मिळ चित्रकला व शस्त्रास्त्र यांनी संग्रहित केला आहे. यामध्ये शाहू महाराजांनी शिकार केलेल्या 100व्या वाघाबरोबरचे चित्र, हत्तीची शिकार केलेली तैलचित्र पाहायला मिळतात. या राजवाड्यातील संग्रहालयात असणाऱ्या शाहू महाराजांच्या काळातील जीवनशैली व त्यांची कारकीर्द याविषयी माहिती देणाऱ्या वस्तूंचा संग्रह आपल्यासाठी व पुढील पिढीसाठी अमूल्य ठेवा आहे. वाड्याच्या समोरच छोटा प्रतिपन्हाळा किल्ल्याची प्रतिकृती तयार केली आहे. 1877मध्ये या वाड्याच्या बागेसमोरील भिंतीवर घड्याळ बसवले आहे व ते सहज दिसावे त्यासाठी तो भाग उंचावर बांधला गेला आहे. हा वाडा भारतीय आणि युरोपियन वास्तुशास्त्राचे मिश्रण असलेला एक वास्तुशिल्पकलेचा उत्तम नमुना आहे. या राजवाड्याला व्यवस्थित पाहिले तर कळते, हा वाडा 8 कोनांमध्ये बांधला गेला आहे व त्या प्रत्येक कोनांमध्ये बुरुज आहेत. हा राजवाडा छत्रपती शाहू महाराजांची शौर्यगाथा सांगतो. तसेच छत्रपती शाहू महाराज हे एक महान राजा व समाजसुधारक होते. शाहू महाराजांनी सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्र आणले व मराठा साम्राज्याच्या इतिहासात शिक्षणाचा प्रसार, वसतिगृह तसेच गरीब लोकांना अधिकार मिळवून दिला. आज संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेमध्ये छत्रपती शाहू महाराजांबद्दल प्रेम, आदर व जिव्हाळ्याचं नातं दिसून येतं. राजवाड्याच्या परिसरात खुले प्राण्यांचे अभयारण्यसुद्धा आहे. या ठिकाणी हरिण, सांबर, मोर अशा अनेक पक्ष्यांच्या व प्राण्यांच्या प्रजाती या अभयारण्यात आढळून येतात. आपल्या महाराष्ट्रातील ऐतिहासिक अशा या छत्रपती शाहू राजवाड्याला तुम्ही आयुष्यात एकदा तरी नक्कीच भेट द्यायला हवी.